हॅलो मित्रांनो, कसे आहात तुम्ही? मजेत ना? आज मी जे तुम्हाला सांगणार आहे ते एक अशी स्टोरी आहे ज्यामध्ये एक वेगळा अनुभव येणार आहे. मी एक सेक्युरिटी गार्ड म्हणून नोकरीसाठी शहरात आलो होतो. एका अपार्टमेंटमध्ये मी गार्ड म्हणून ड्युटी करत आहे. गेल्या एका वर्षापासून इथं ड्युटी करत असल्यामुळे सगळ्यांची मला चांगलीच ओळख झाली होती. कधीकधी तर या अपार्टमेंटची काही लोकं मला जेवायला पण बोलवायचे किंवा जेवायला मला द्यायचे. आज माझी नाईट ड्युटी होती. मला एकशे चार नंबर फ्लॅटच्या मालकाने बोलावलं आणि मला सांगितलं की उद्या मी आणि माझी बायको काही कामानिमित्त बाहेरगावी जाणार आहोत. घरात फक्त माझी मुलगी आणि माझी आई दोघीच राहणार आहेत. तुला त्यांची नीट देखभाल करायची आहे. तेवढ्यात मी त्यांना आश्वासन दिलं, म्हणजे मी होकार दिला. आणि तिथंच एक शेजारी बसलेली त्यांची मुलगी, जवळपास दहा वर्षाची, ती माझ्याकडे एका वेगळ्याच नजरेने बघत होती. मला थोडं विचित्र वाटलं, पण मी इग्नोर केलं आणि मी माझ्या कामाला लागलो. रात्रीचे जवळपास दोन वाजेपर्यंत मी अपार्टमेंटच्या चकरा मारून किंवा मी माझे तिथले जे कामं असतात ते करत मला दोन वाजले. मी ज्या खुर्चीवर बसलेलो होतो मला तिथेच झोप लागली. मी तसंच दोन ते तीन तास तसंच झोपून राहिलो. सकाळचे जवळपास पाच वाजले असतील. मग मी उठलो. माझं काम आहे की सगळ्या अपार्टमेंटची काळजी घेणे, म्हणून मी माझी कामं करण्यासाठी उठलो, फ्रेश वगैरे झालो आणि अपार्टमेंटच्या चहूबाजूने चक्कर मारली आणि दोन तासांनी मग मी माझ्या घरी गेलो. परत घरी दिवसभर आराम करून संध्याकाळी आठ वाजता माझी अजून ड्युटी सुरू झाली. मला एकशे चार फ्लॅट मालकाचा कॉल आला आणि त्यांनी आठवण करून दिली की त्यांची मुलगी आणि आई घरात आहेत, त्यांच्याकडे थोडं बघून ये वगैरे. तर मी त्यांना सांगितलं ठीक आहे.
मी त्यांच्याकडे जाणार तेवढ्यात मला एक काम आठवलं, जे की थोडं महत्त्वाचं होतं. मग मी ते काम पूर्ण करण्यासाठी थोडा वेळ घेऊन मग रात्रीचे बारा वाजले. मी एकशे चार फ्लॅटकडे जात असताना मला एक विचित्रच रडण्याचा आवाज ऐकू आला. मी थोडं थांबलो, लक्ष देऊन आवाज ऐकला तर त्या आजी रडत असल्याचा मला भास झाला. मी थोडं पुढे सरकलो आणि डोरबेल वाजवणार तेवढ्यात अजून एक आवाज आला. तो आवाज मला त्या मुलीचा वाटला. ती दहा वर्षाची मुलगी जोरजोरात हसत होती. हे एवढ्या रात्री विचित्रपणे हसती, मला थोडं ऑकवर्ड फील झालं. मग मी हिंमत करून डोरबेल वाजवली. दरवाजा कोणीच नाही काढला. मी बाहेर बराच वेळ डोरबेल वाजवत होतो आणि थोड्या वेळानं माझ्या लक्षात आलं की एक चावी तर माझ्याकडे असते. मग मी बाहेरून दो डोर ओपन केला आणि मी मध्ये गेलो. बघतो तर काय, ती मुलगी भिंतीकडे बघून एकटीच बडबडत होती. बेडवर बसून वर मान करत होती आणि वे विचित्र हरकत करत होती. तिचं तसं वागणं बघून तिची ती आजी रडत होती. मग मी पण खूप घाबरलो. मला कळलं नव्हतं की काय करावं. तिच्या आजीने माझ्याकडे बघून रडणं थांबवलं आणि मी त्या मुलीच्या तोंडावर पाणी टाकलं. तेव्हा ती कुठं भानावर आली आणि आमच्या दोघांकडे पण त्या मुलीने न बघताच तशीच बेडवर झोपली. माझी हालत खराब झाली होती. मी रात्रभर झोपलो नाही आणि त्या बिचाऱ्या आजी पण नाही झोपल्या. सकाळी मी त्या मुलीच्या पप्पाला कॉल केला आणि तेव्हा त्यांना विचारलं की तुमची मुलगी अशी का करते? तेव्हा त्यांनी सांगितलं, तिला झोपेत बोलायची सवय आहे आणि तिच्या या सवयीबद्दल माझ्या आईला काही माहिती नाही, कारण ती एवढे दिवस गावाकडेच राहायची, आता आली आमच्याकडे. ते ऐकून मग मला थोडंसं बरं वाटलं आणि मग मी निस म्हणजे मी एक मोकळा श्वास घेतला, नाहीतर तेच विचार डोक्यामध्ये चालत होते.